नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे भुवनेश्वरीने अगदी सोचून मात्र आपला नवीन डाव साधला, परंतु दुसरीकडे चारवाल सरांनी अगदी निर्णय घेऊन भुवनेश्वरीचा देखील घमंड तोडला. कारण भुवनेश्वरीला कदाचित असं वाटत असतं की आमची माया आमच्यापासून कोणीच तोडू शकत नाही. अगदी या बाबतीत भुवनेश्वरी विचार देखील करत असते. कदाचित भुवनेश्वरीला असं वाटत असतं की चारवाल सर किंवा मास्तरीनबाई या दोघांनी पण माझा विरोध केला तरी मला चालेल, परंतु अधिपतीने माझा विरोध केला नाही पाहिजे आणि त्याच्यामुळंच मी अधिपतीची ही परीक्षा घेतली, कारण मला बघायचं होतं अधिपतीच्या मनात आमच्या बाबतीत किती माया आहे, मला फक्त हेच बघायचं होतं. पण मित्रांनो, अधिपतीला भुवनेश्वरीची मोहमाया मात्र समजत नसतं आणि अधिपतीला असं वाटत असते की आमची आईसाहेब आता मास्तरीनबाईसोबत किती छान बर्ताव करत आहे आणि आता परत आईसाहेब आणि मास्तरीनबाई या दोघांमध्ये कधीही वाद होणार नाही, परंतु झालेही आमची आईसाहेब मास्तरीनबाईला नक्की समजून घेणार. अगदी अधिपती असं विचार करत असतो, परंतु अधिपतीला भुवनेश्वरीचा नवीन डाव माहिती नसतं, कारण भुवनेश्वरी फक्त एकच विचार मनात कदाचित सोचत असते, या घरातून शेवटी मी जाणार किंवा मास्तरीनबाई, कारण मला त्या मास्तरीनबाईने चॅलेंज केलेलं आहे. मात्र अशा प्रकारे भुवनेश्वरी मनात विचार करत असते, परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी चारवाल सर येतात आणि भुवनेश्वरीला बघून चारवाल सर अगदी चिडून जातात. पण तेव्हाच मात्र चिडलेल्या अवस्थेत चारवाल सर भुवनेश्वरीला बोलत असतात, तुझे हे नाटक आता जास्त दिवस टिकणार नाही, कारण तुझे पापाचे घडे भरत आले आणि तुला तुझा खूप घमंड आहे ना, तो घमंड मी तोडल्याशिवाय काही शांत बसणार नाही. कदाचित तुझं अधिपतीवर खूप प्रेम आहे, तेच प्रेम मी माझ्या हाताने नक्की संपवणार. पण मित्रांनो, तेव्हाच मात्र त्या ठिकाणी अधिपती व अक्षरा येऊन पोचतात आणि अधिपती चारवाल सरांना बोलत असतो, तुम्ही आमच्या आईसाहेबांनी का बोलत आहे? पण चारवाल सर काही गप्प बसायला तयार नसतात आणि अधिपतीला बोलत असतात, अधिपती ही बाई खूप नाटकखोर आहे, या बाईवर तू कदाचित विश्वास ठेवू नकोस, कारण ही बाई अगदी विषारी आहे. परंतु चारवाल सर अधिपतीसमोर भुवनेश्वरीचा खरा चेहरा आणेल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.